हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर चला बनवूया मस्तपैकी असा एक हेल्दी नाश्ता, जो टिफिनमध्ये पण देता येईल किंवा नाश्त्यासाठी किंवा तुम्ही लंचसाठी वगैरे पण किंवा डिनरसाठी पण हा खाऊ शकता. इथे मी एक कप गव्हाचं सॉरी ज्वा ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेतले, दोन चमचे बेसन घेतले आणि याच्यामध्ये बघा एक चमच एक छोटा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. ते आपण हे जे आहे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ते पिठं तुम्ही घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते. इथे मी हळद पाव चमचा टाकले, एक चमचा लाल तिखट टाकलेले आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला. असं कुरकुरीत पण होतं आणि टेस्टी पण हा नाश्ता रेडी होतो. इथे मीठ चवीनुसार मी टाकून घेतलेले आणि याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तर तुम्ही दुसऱ्या भाज्या कोणत्या पण टाकू शकता. इथे माझ्याकडे थोडी मेथी आणि कोथिंबीर होती म्हणून मी ती चिरून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुमच्याकडे मेथी वगैरे नसेल तर नुसतं पालक वगैरे पण टाकू शकता, अजून कोणत्या पालेभाज्या असेल त्या पण टाकू शकता. इथे मी एक चमचा तेल टाकले आणि एक स्पून ऑइल टाकलेलं आणि इथे बघा धने जिरे पूड एक चमचा टाकलेले. थोडासा चाट मसाला वगैरे टाकला तरी चालेल किंवा आमचूर पावडर असेल तर ते पण टाका. आणि हे आपण आता मस्त पीठ मळून घेणार आहोत. ज्या याच्या चॉपरमध्ये मी हे घेतलेलं त्याच्यातून थोडं पाणी टाकून याच्यामध्ये हे टाकलं, कारण कसं बारीक करताना ते तसेच कण राहतात म्हणून त्याच्यातच पाणी ओतलं तर ते अजून हेल्दी आणि टेस्टी होतं. बघा मस्तपैकी आपलं गहू मळून झालेलं आहे. एक छोटा गोळा जेवढा तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही छोटा मोठा घेऊ शकता. आणि हे डायरेक्ट तुम्ही तव्यावर पण थापू शकता किंवा नंतर दुसरी पद्धत पण रुमाला पण थापू शकता. तर मी ते तवा गरम करायला ठेवलेला आणि ते फक्त हाताला थोडं थोडं पाणी लावून ते फक्त स्प्रेड करून घ्या. इथं आपण थालीपीठ बनवणार आहोत. हे बघा, तुम्हाला जर असं जमत नसेल तर एक दुसऱ्या पद्धतीने पण ते दाखवणारच आहे. हे बघा, हे पूर्णपणे थापून झालेलं. जेवढं बारीक थोडं हे असं थापून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये होल पाडून घ्या. त्या होलमध्ये आपण तेल टाकूया आणि याला मंद गॅसवर दोन तीन मिनटं याला शिजवून घेणार आहोत आपण झाकण ठेवून. तीन चार मिनटं लागतात त्याला पूर्णपणे शिजायला. तर बघा आता मस्त वरची भाग सुकं झालेलं, त्याला आता पलटी करून घेऊया. परत थोडंसं तेल टाकून तुम्ही परत झाकण देऊन याला दो तीन चार मिनटं शिजवून घ्या. क्रिस्पी आणि टेस्टी पण होऊन. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर इथे आता मी एक पोलपाट घेतलं, त्याच्यावर एखादा रुमाल तुम्ही घेऊ शकता आणि त्याला थोडा पाण्याने वॉश धुवून घ्या. आणि याच्यावर बघा एक छोटा पीस मी पिठाचं घेऊन त्याच्यावर थापून घेतलेलं. थोडं थोडं तुम्ही पाणी घेऊन याला मस्तपैकी थापून घ्या. ते पाहिजे तेवढं तुम्हाला स्प्रेड होते, जेवढं पातळ जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता.
आणि याला डायरेक्ट रुमाल पण तुम्ही तव्यावर टाकून त्याच्यानंतर काढू शकता, नाहीतर याच्यातूनच काढून तुम्ही तव्यावर टाकू शकता. हे बघा आपलं इथलं थालीपीठ रेडी झालेलं आहे. दुसरं मी टाकणार आहे याच्यात. मीडियम गॅसवर शिजवलं चांगले कुरकुरीत होतात आणि मस्त टेस्टी लागतात. जसं कधी चपाती भाजी किंवा काय भाकरी करायचा कंटाळा आला असेल तर हे पटकन होणारे आपले. तुम्ही मुलांना डब्यात द्या किंवा नाश्त्यात किंवा सकाळी नाश्त्याला वगैरे किंवा लंचमध्ये पण आपण हे डिनरमध्ये खाऊ शकतात, एवढे टेस्टी होतात. इथे बघा मी दुसरं पण टाकलेलं आहे आणि हे पण आपण मस्त भाजून घेणार आणि इथे पटापटा होतात आणि टेस्टी पण लागतात. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. अजून कोणत्या कोणत्या वेगळ्या भाज्या वगैरे टाकून याच्यामध्ये नक्की मुलांना देऊ शकतात. बघा हे पण मी आता ते शिजून घेते तेल टाकून. तुम्ही लोखंडी तव्यावर वगैरे पण शिजवता, ते नॉनस्टिक तवा आहे, दुसऱ्या तव्यावर पण तुम्ही शिजून घेऊ शकता. तर बघा हे मस्त रेडी झाले दोन्ही साईडून, असे मस्त असे टेस्टी टेम्पटिंग दिसते. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब शेअर करा. तुम्ही कोणत्याही चटणी किंवा दहीबरोबर किंवा कोणत्याही शेंगदाणा खोबऱ्याची चटणीबरोबर पण हे किंवा ठेचाबरोबर पण खाऊ शकता. बघा किती टेम्पटिंग आणि टेस्टी झालेली, असं खुसखुशीत रेडी आहे. Thank you for watching.